जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुवर्य पिठले गुरुजी यांचे प्रबोधन आणि वंदनीय ब्रह्मतीर्थ मोरेदादा यांचा भक्ती संगम विवेचन ऐकूयात आजच्या स्वामी बोधात. स्वामी नामामृत यूट्यूब चॅनल, संचालक लक्ष्मीकांत शिंदे. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच शून्य चार तेवीस अकरा. आपल्या स्वामी नामामृत यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सध्या आपण स्वामी बोधामध्ये परमपूज्य पिठले गुरुजी आणि परमपूज्य वंदनीय मोरेदादा यांच्यातला गुरु शिष्य भेटीचा योग आणि यातील ओढ आणि आतुरता हा भाग आपण ऐकूयात. या गुरु शिष्यांच्या संवादाची आतुरता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी लक्ष्मीकांत शिंदे, स्वामी नामामृत या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. ब्रह्मीभूत मोरेदादा गुरु कृपा प्राप्त होण्यासाठी नाशिकला पिठले महाराजांच्या दरबारात त्यांच्या खोलीमध्ये आले, प्रवेश केला आणि मी आता तुझं गुरुपद न घेता प्रथम त्या मातेचं म्हणजे तुझ्या आईचं गुरुपद घेतो असं पिठले महाराजांनी सांगितल्यानंतर दादांच्या खात्यावर किंवा दादांच्या घराण्यामध्ये पहिली असलेली प्रभू रामचंद्रांची सेवा, प्रभू रामचंद्र हे उपास्य दैवत दादांचं आणि प्रभू रामचंद्रांचं केलेलं नामस्मरण ही सर्व सेवा पिठले महाराजांनी स्वामींच्या खात्यावर म्हणजे दादांच्या खा दादांनी केलेली राम रामचंद्रांची सेवा दादांच्या खात्यावर जमा केली आणि राम कृष्ण स्वामी हे सर्व एकच आहे असा त्यांना उद्बोध केला आणि मनात कुठलाही संशय न धरता स्वामींचं काम आपल्याला करायचं आहे अशी वाच्यता केली आणि पुढील प्रवास ह्या गुरुशिष्यांचा सुरू झाला. आपल्या मातेला घेऊन यायचं असेल पण घरी आल्यानंतर दादांनी आपल्या आईकडे चौकशी केली आणि घडलेला इतिवृत्तांत दादांनी आपल्या आईला सांगितला की परमपूज्य पिठले महाराज हे नाशिकला आलेले एक सद्गृहस्थ आणि यांनी तुझ्याबद्दल सांगितलेली माहिती. तेव्हा आईने तो प्रसंग दादांना समजावून सांगितला की बाळा, तू लहान असताना आम्ही शेतात काम करत असताना अशी घटना घडली होती आणि त्याच वेळेस मला तुला घडवण्यासाठी स्वामी महाराजांनी म्हणा की परमेश्वराने ही योजना आखलेली असल्यामुळे तुझं संगोपन करता करता स्वामींचं हे भव्यदिव्य कार्य तुला करायचं आहे, आपण नक्कीच त्या पिठले महाराजांकडे जाऊ. आणि अशी त्या मुलाची आणि आईची चर्चा झाल्यानंतर काही दिवसांनी पिठले महाराजांकडे येण्याचं त्यांनी धाडस करून पुढील स्वामींच्या कार्याची योजना आखली. आज आजच्या भागात इतकंच बोलू, पुढील सविस्तर माहिती आपण पुढच्या अंकात बघूया. तोपर्यंत मी रजा घेतो. श्री स्वामी समर्थ.